काय मग आज काय बनवताय? मी तर बाबा friedrice बनवते. दुपारचा थोडासा भात शिल्लक आहे म्हणून मग म्हटलं सिम्पलसा friedrice बनवूया. यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले, मग त्यामध्ये हिरवी मिरची घालून घेतली. तुम्हाला हवं तर घाला, नाहीतर स्किप केली तरीही चालेल. आलं लसूण पेस्ट मी थोडीशी जास्त वापरली आहे, कारण आपण जो friedrice किंवा चायनीज वगैरे बनवतो यामध्ये आलं लसूण पेस्ट खूप छान टेस्ट देते. आलं लसूण पेस्ट घालून घेतली आहे, ती परतवून मग कांदा, सिमला मिरची, गाजर आणि कोबी या सगळ्या भाज्या परतवून घेण्यासाठी त्यामध्ये मीठ आणि काळी मिरी पावडर घालायची आहे आणि फास्ट गॅसवरच भाज्या थोड्याशा परतवून घ्यायच्यात. भाज्या अर्धवट परतल्या की मग त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आपला राहिलेला भात. राहिलेला किंवा अगदी तुम्ही ताजा बनवून घातला तरीही चालेल, ठीक आहे. मग यामध्ये घालायचा आहे friedrice मसाला. मी पॅकेटचा वापरला आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता. मग तो भातामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे छान आणि 2-3 मिनिटासाठी हाय फ्लेमवरच तुम्ही हा भात परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मग काय, आपला भात खाण्यासाठी तयार आहे. ठीक आहे, अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि तुम्ही friedrice कोणत्या मसाल्याचा बनवता हे पण मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा बरं का.